सहकार महर्षी अण्णासाहेब मगर यांनी सुरू केलेला थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखाना सन दोन हजार अकरा पासून बंद आहे. सुमारे तेरा वर्षानंतर यंदा प्रथमच संचालक पदासाठी निवडणूक होत असून अपक्ष उमेदवार म्हणून केसनंद गावच्या इतिहासात प्रथमच संतोष पोपट हरगुडे हे नारळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ नुकताच केसनंद येथील ग्रामदैवत जोगेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये मोठ्या दणक्यात संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित असलेल्या प्रचंड जनसमुदायामुळे विरोधकांच्या गोटात धडकी भरली आहे. नुकत्याच झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये येथील माजी सरपंच मिलिंद हरगुडे यांच्या करिश्मामुळे संचालक ते उपसभापती म्हणून सारिका मिलिंद हरगुडे यांची झालेली निवड लक्षात घेता त्याच पद्धतीने वज्रमूठ बांधून नियोजनबद्ध प्रचार केल्यास संतोष पोपट हरगुडे यांचा विजय नक्कीच होईल असा विश्वास या प्रसंगी सहकार क्षेत्रातील अनेक मंडळींनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकार क्षेत्रातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं त्या पद्धतीने आपल्या पंचकृषीमध्ये फार दिघीपासून तर इकडं फार त्या सहजपूरपर्यंत संपूर्ण या भागामध्ये शंभर टक्के कुणाचा ना कुणाचा पाहुणा रावळा त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून मी सगळ्या तरुण तडफदार आणि सर्वांनाच विनंती करतो की आपण पाहुण्या रावळ्यांचं हे राजकारण आहे. सहकारी संस्थेमध्ये आपण प्रथमतः या ठिकाणी गावाच्या वतीने उतरतो. आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण.
निवडून आल्याशिवाय सोडित नाही. हे एस पीला माहिती आहे, तांबेला माहिती आहे, बऱ्यापैकी आम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीत आपण शंभर टक्के आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण हा विजय संपादन करू. आणि यामध्ये आपल्या सर्वांची मला जे अतिशय मी एक जिव्हाळा वाटायला लागला आपल्या आता केसनंदकरांच्या वरती, की एवढा म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, जड आहे, अशक्य पण आहे, म्हणजे ताकदीने तुम्ही जी उमेद दिली ना, मी पुढं तुमच्यासाठी कमी पडणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी माझं या ठिकाणी विचार.
त्यांनी उत्स्फूर्तपणे मदत केली आणि अशीच मदत त्याच्यात खारीचा वावा सिंहाचा वाटा पांडुरंगप्पा काळे यांनी उचललेला आहे. आता शेवटी दोन्ही पॅनल हे आपल्याला मतदान कमी असल्यामुळं आपल्याला उमेदवारी दिली नाही, पण आपल्याला उद्यापासून जे प्रचाराचं नियोजन करायचे ते एकदम तगडं आणि चांगलं करावं लागणार आहे. मी ह्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
निवडणूक जिंकायला पाहिजे आणि आपण शंभर माणसं ठेवली, प्रत्येकाला झालं शंभर मताची जबाबदारी तुम्ही घ्यायची, तुम्ही दुसरीकडे कुठं जायचं नाही. शंभर मतांना आपला एक शिक्का मारून घ्यावा की त्यांना कुठे द्यायचं, तिकडे वीस मतं देऊ द्या. हे त्या वीस मतातली ज्यावेळेस दिली ना त्यावेळेस त्यांना सगळ्यांना सांगताना आम्हाला तुम्ही किती मत देणार ती पहिले सांगा.
जे जरांगेचा तुम्हाला अभिमान असेल तर संतोष पोपट हरगुडे एकमेव नाव पुढे घ्या तुम्ही, कारण ते त्यासाठी मराठ्यांसाठी झटतात तिथे. ते ओबीसी त्यांना विरोध करतात पण ते मराठ्यांसाठी झटतात. हा एक मुद्दा आपल्याला घेऊन या
आणि खरोखर सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर त्यांना मुळात सामाजिक जीवनाची आवड आहे बाबासाहेब, आणि मुळात स्वतःची इच्छाशक्ती असल्यामुळं आणि सगळ्यांची साथ असल्यामुळं संतोषराव आज निवडणुकीला उभे ठाकलेले आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वांनी जर आबांनी किंवा नानांनी आता सांगितल्याप्रमाणे, त्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी पण, बाबा असतील, आमचे बंधू असतील, प्रमोद भाऊ किंवा मामा असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जर सगळ्यांनी एक वज्रमुठ केली आपली आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांनी.
ज्ञानेश्वर पाटेकर, प्रतिनिधी, star maharashtra news, पुणे.